हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाचे ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होते. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्यात. प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी. तसेच पूजा कर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला हवी, तरच आपण नाना सिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो मित्रांनो आता पंचांग आजचे मी आपणास सांगत आहे, कृपया त्यांचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो मित्रांनो आज दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, शालिवान शके एकोणावीसशे पंचेचाळीस, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची त्रयोदशी तिथी आहे. दुपारी एक वाजून बावीस मिनिटानंतर चतुर्दशी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर आश्लेषा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो सौभाग्य योग आहे. दुपारी बारा वाजून बारा मिनिटानंतर शोभन योगाला सुरुवात. करण मित्रांनो तैसिल करण आहे. दुपारी एक वाजून बावीस मिनिटानंतर गरज करणाला आणि उत्तर रात्री दोन वाजून सव्वीस मिनिटानंतर वनिस करणाला सुरुवात होईल मित्रांनो. मित्रांनो प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मेष राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त मित्रांनो याप्रमाणे असेल. सूर्योदय सकाळी सात वाजून चार मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून चाळीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या नित्य देवपूजेसाठी लागणारा संकल्प जो आहे तो आपण आता सोडणार आहोत. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणी शिशिर ऋतू माघ मासे शुक्ल पक्षे गुरुवार वासरे पुष्य नक्षत्रे सौभाग्य योगे तैतिल करणे त्रयोदशी शुभ तिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडप्पा मोह पात दुरित क्षयदार्शी पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देव पूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण या संकल्पासाठी जे उजव्या हातावरील तळ उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो, जे पाणी आपण घेतले होते. या संकल्पाची वेळ मर्यादा मित्रांनो दुपारी बारा वाजून बारा मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला कोणत्याही धार्मिक विधीसाठी जर संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली जी धार्मिक विधीची सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो मित्रांनो आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यासाठी धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहे. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, सहा आणि सात. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस आणि सत्तावीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन आणि सात. मित्रांनो, आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन, चार आणि सहा. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक सात. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिले दिनांक चोवीस मार्च दिनांक सहा. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त दिलेत मित्रांनो दिनांक बावीस, सव्वीस, एकोणतीस मार्च दिनांक तीन. मित्रांनो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण केवळ भगवान विष्णू आणि त्यांच्या अवतारांना सोडायचं आहे, वगळायचं आहे. इतर देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपण घरी किंवा मंदिरात पंडिताच्या माध्यमातून करू शकता मित्रांनो देवकाळामध्ये.
मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण कॉमेंट्स बॉक्समध्ये मला विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करावी. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपले सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहितांच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसे करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड देखील शक्यतो करू नका. मित्रांनो, यानंतर आपण पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो गुरुपुष्यामृत योग आहे. सकाळी स्थानिक सूर्योदयापासून हा सुरू होत असून सायंकाळी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या अत्यंत शुभ असलेल्या अशा काळामध्ये आपल्याला अनेक प्रकारचे आपण कर्मकांड धार्मिक करू शकता मित्रांनो. यासाठी आपण सविस्तर माझा गुरुपुष्यामृत नावाचा जो व्हिडिओ आहे तो पाहू शकता. त्यात आपल्याला सर्व प्रकारचे कर्मकांड दिलेले आहेत मित्रांनो. यामध्ये प्राधान्याने मंत्र जप आहे, हवन देखील आहे आणि दानधर्म आहे, देवदर्शन आहे. तर कृपा करून आपण तो व्हिडिओ अवश्य पहा. चतुर्दशी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या चतुर्दशी तिथीवर आपले कोणी पूर्वज आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थक्षेत्री अपराह्न काळामध्ये विधिवत करायचे. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. पितरांच्या आशीर्वादानेच आपले जीवन अधिक सुखमय होऊ शकते. फक्त ते विधिवत केले. अग्नी पृथ्वीवर हजर आहे, त्यामुळे आपण नव्याने काही होम यज्ञ करणार असाल सुरू तर अवश्य करू शकता, पण ते पुढे खंडित होऊ नये याची दक्षता मात्र घ्या, अन्यथा आपणास दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते तीन वाजेपर्यंत. या काळात आपण आपली महत्वाची जी कामे ती जर होत नसली, बनत नसतील राहूच्या प्रभावामुळे, तर इतर वेळेमध्ये करण्याचे ती प्रयत्न करा, कारण राहू काळ आपल्यासाठी योग्य दिसत नाही, वाटत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही विधिवत धार्मिक कर्मकांड संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करतास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगाचा व्हिडिओ मी येथेच संपवतो. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य लिहा.
आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न. शिवकल्याण. हरि ओम शिव महादेव.